नमस्कार, मी तुमचे स्वागत करते. तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केले नसले तर कृपया लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती विनामूल्य मिळवत रहा. आज आपण F I R बद्दल माहिती पाहणार आहोत. F I R पहिली खबर देणे ही गुन्हेगारी घटनेच्या कायदेशीर तपासाची पहिली पायरी आहे. जेव्हा कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात तपास करण्याच्या प्रक्रियेच्या अग्रिम पायरीसाठी तपास करण्याची गरज असते, ती म्हणजे F I R होय. आजच्या काळात भांडणे किंवा कोणाचा जीव घेणे किंवा कोणावर अतिप्रसंग करणे किंवा कोणाचे पैसे हिसकावणे किंवा चोरी करणे, लुबाडणे तसेच पैशासाठी आणि मालमत्तेसाठी एखाद्याची फसवणूक करणे अशा घटना आता आपल्या देशात सामान्य झाल्या आहेत. त्यामुळे F I R नोंदवणे ही गुन्हेगारी घटनेच्या कायदेशीर तपासाची पहिली पायरी आहे. F I R दाखल करताना किंवा लिहिताना पोलीस स्टेशन अधिकारी पोलीस ठाण्यात हजर नसेल तर अशावेळी तुम्ही तुमची तक्रार पोलीस ठाण्यातील सर्वात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करू शकता व F I R दाखल करू शकता. F I R चे पूर्ण नाव First Information Report, प्रथम माहिती अहवाल आहे. म्हणजेच घटनेची पहिली माहिती लिखित स्वरूपात असावी किंवा ती माहिती लिखित स्वरूपात लिहिली गेली पाहिजे. हे F I R फौजदारी प्रक्रिया कोडनुसार चालते. F I R प्रथम माहिती अहवाल हा फौजदारी कायद्यातील एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. चला तपशिलांमध्ये जाणून घेऊया. व्याख्या आणि उद्देश. एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची, जसे की चोरी, दरोडा, प्राणघातक हल्ला किंवा सायबर क्राईम, माहिती मिळाल्यावर F I R हा एक लिखित दस्तऐवज पोलिसांनी तयार केला आहे. हे घटनेचे पहिले अधिकृत रेकॉर्ड म्हणून काम करते आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तपास सुरू करण्यासाठी प्रवेशद्वार म्हणून काम करते. महत्त्वाचे मुद्दे. दखलपात्र गुन्हा. दखलपात्र गुन्ह्यांसाठी F I R दाखल केला जातो, जे गंभीर गुन्हे आहेत ज्यात पोलीस वॉरंटशिवाय आरोपीला अटक करू शकतात. वेळ. घटना घडल्यानंतर त्वरित अहवाल दाखल करावा. माहिती देणारा. गुन्ह्याची माहिती असणारा कोणीही पीडित, साक्षीदार किंवा जवळचा व्यक्ती F I R दाखल करू शकतो. माहिती देणाऱ्याचे अधिकार. F I R दाखल करणाऱ्या व्यक्तीला F I R ची प्रत मोफत मिळवण्याच्या अधिकारासह काही अधिकार आहेत.
सामग्री. F I R मध्ये गुन्ह्याचे स्वरूप, वेळ आणि ठिकाण आणि आरोपींची नावे जर माहीत असल्यास यासारख्या तपशिलांचा समावेश असावा. साक्ष्यमूल्य. न्यायालयीन कामकाजात F I R हा महत्त्वाचा पुरावा मानला जातो. F I R चे प्रकार. खोटे F I R, दुसरी F I R आणि शून्य F I R यासह विविध प्रकार आहेत. तक्रारीतील फरक. F I R हा तक्रारीपेक्षा वेगळा असतो, जो कायदेशीर कारवाईची मागणी करणाऱ्या व्यक्तीने दाखल केलेला खाजगी अहवाल असतो.
धन्यवाद मित्र हो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.